नमस्कार, TV next मराठीच्या वतीनं आपलं स्वागत. मी राजेंद्र मकोटे, आमचे सहकारी गिरीश हेर्लेकर यांच्या समवेत एका ऐतिहासिक क्षणाची माहिती देण्यासाठी उभं करत आहोत. 28 वर्षाला फक्त 10 दिवस कमी असणारी ही कोल्हापूरची स्वागत कमान आपा जमीनदोस्त होणार आहे. आज रात्री 10पासून त्या ही कमान पाडण्यासाठीचं यंत्रणा सुसज्जपणे झालेली आहे. ट्रॅफिक असतील, पौडी विभाग असेल, नंतर बांधकाम खातं असेल, या सर्वांनी यासाठी बोललेलं आहे. या कमानीचा इतिहास बघता ही कमान 15 नोव्हेंबर 1997 साली तत्कालीन राजाराम कारखान्याचे चेअरमन आणि महानगरपालिका खाते सत्ता असणारे महादेवराव महाडिक यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. तत्कालीन महापौर प्रल्हाद चव्हाण यांच्या उपस्थितीत आणि त्याविषयी आयुक्त शैलेश कुमार शर्मा यांच्या उपस्थितीत ही कमान झाली होती. आणि ही कमान ही पहिल्यांदा BOT तत्वावर बांधली गेली. त्यावेळी महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी असणारे मंडलिक यांनी आपल्या भारतीय एक्सपो या संस्थेमार्फत ही कमान उभा केली. त्यासाठी त्यांनी स्वेच्छा निवृत्ती घेतली होती आणि त्यानंतर कोणतेही वाद होऊ नयेत यासाठी त्यांनी स्वेच्छा निवृत्ती घेऊन ही कमान उभारली होती. या कमानीच्या नंतर ती फारच धोकादायक झालेली आहे अशी माहिती पुढे आली. विविध माध्यमातून त्यावर आवाज उठवला गेला आणि राजेश क्षीरसागर यांनी यासाठी 3 कोटीचा निधी मंजूर केलेला आहे आणि या ठिकाणी नवीन अद्ययावत अशी कमान होणार आहे आणि ही कमान आता या ठिकाणी पूर्ण होत आहे. या कमानीचे आणखी पैलू आहेत. त्यावेळी नगर अभियंता होते DS Bhosale, सहाय्यक अभियंता अमर सासने, पिंटू सकाले सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर होते पोवाळेचे आणि सर्व नागरिक यांच्या उपस्थितीत यावेळी ही होती. मेतके यावेळी सहआयुक्त होते, सभापती गौतम जाधव, उपमहापौर आता जे परत एकदा आपल्या राजकारणात सक्रिय आहेत ते विक्रम जरग आणि शहर सुधारणा सभापती गीता शिर्के आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ही कमान 15 नोव्हेंबर 1997ला उभारण्यात आली होती आणि ती आज जमीनदोस्त होत आहे. आणि कोल्हापूरच्या तब्बल 30 वर्षाचा हा 28 वर्षाचा इतिहास इतिहास जमा होणार आहे. काय या नागरिकांच्या ज्या भावना आहेत याचाही आपण आढावा घेणार आहोत. नंदकिशोर कुंभार या ठिकाणी अधिकारी आपल्याबरोबर आहेत. या सर्वाची जी तयारी झालेली आहे, महानगरपालिकेचे आहे, पौडी विभागाचे आहे, पोकलँड आलेले आहे, त्यात महत्त्वाचं एक ट्रॅफिक डायव्हर्शन होणार आहे, तर कशी व्यवस्था आहे ती सगळी?
कोल्हापूर शहरामध्ये आज रोजी कमान रात्री 2200 वाजल्यापासून पाडण्यास सुरुवात करणार आहेत. त्या पर्यायी मार्गाचा कोल्हापूर येणाऱ्या वाहनाने पर्यायी मार्गाचा उजगाव मार्गे, उजळाईवाडी मार्गे कोल्हापूर शहरात प्रवेश करावा आणि बाहेरून जाणारे लोक, कोल्हापुरातून शहरातून बाहेर जाणाऱ्या लोकांनी वाहनाने CA मार्गे, बावडा CA मार्गेचा वापर करण्यात यावा. आणि ट्रॅफिक कर्मचारी 7 नेमलेले आहेत आणि होमगार्ड 9 नेमलेले आहेत. तरी नागरिकांनी शहर वाहतूक शाखेस व महानगरपालिकेत सहकार्य करावे.
हे कितीपर्यंत काम संपेल असं वाटतं तुम्हाला सगळं?
तरी पहाटे 5पर्यंत काम संपले असे वाटत आहे.
काम संपेपर्यंत ट्रॅफिकचं सर्व यंत्रणा या ठिकाणी कार्यरत असणार आहे आणि कोल्हापुरात येणाऱ्या आणि जाणारी वाहणारी नंदकुमार मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रॅफिकची यंत्रणा ही या ठिकाणी सर्व कार्यरत असणार आहे. या दोन्ही पर्यायी मार्गाचा आज रात्रभर सर्वांनी उपयोग करावा असं आवाहन शहर वाहतूक शाखेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. उमेश पवार आणि चौधरी यांच्या फर्ममार्फत हे पोकलँड आणि सर्व तांत्रिक यंत्रणा वापरून ही कमान पाडली जाणार आहे. काय काय तयारी आहे, काय काय यंत्रणा आणलेली आहे?
200 मशीन 2 आहेत, JCB machine 1 आहे, टिप्पर 8 आहेत, डंपर, गॅस टाक्या, गॅस कटर जवळजवळ 8 गॅस कटर आहेत आणि माणसांची जवळजवळ 30 वर माणसं आहेत, कामगार लेबर.
10 वाजता चालू होईल, किती वेळपर्यंत संपेल असं वाटतं?
एक 2 10 नंतर चालू होईल तर जवळजवळ सकाळी आपल्याला 6पर्यंत टाईम दिला आहे.
हां,
आपल्या हिशोबाने 3 तासात होईल.
होईल का?
हां,
आणि हे आपलं जे करणारी माणसं आहेत ते ट्रेनिंग केलेली आहेत.
यातलीच आहेत ती. आपण यापूर्वी तासवडी टोल नाका पाडला आहे.
हां, ते कुठलं कुठलं पहिलं असे कामं केलेले आहेत?
हां हां, कराडचं पब्लिक ब्रिज पाडले.
वा, महत्वाचं मोठं होतं ते. हां, मोठं काम होतं ते.
हां, आणि तासवडी टोल नाक्याचा पाडले.
हां, कराडचं किती तास लागले ते पडायला? ते
आपल्याला ते अर्धा तास रस्ता मोकळा करून दिला आपण.
एवढा दिलं मोठं.
हायवे बंद करून अर्ध्या तासात रस्ता मोकळा करून एक साईड 10 मिनिटात मोकळी केली, दुसरी साईड अर्ध्या तासात मोकळी केली.
हां हां. आणि कासेवाडीचं, तासवड्याचं
तासवडेचा टोल नाका आपण जवळजवळ एक अर्धा तास सगळा मोकळा केला.
होता.
हां, दोन्हीच नाही, तेवढं सेम टू सेम तेवढंच आहे
त्या मानाने हे काम त्या मानाने मोठं आहे ना. हां, म्हणजे फक्त दिसायला मोठं आहे पण तेवढं स्ट्रक्चर एक नाही आहे.
टेक्चर. हां,
पण आता हे 28 वर्ष व्हायला एक फक्त 10 दिवस राहिलेले आहेत, म्हणजे धोकादायक झालेली आहे, पाडणं गरजेचं आहे.
आता तुम्ही मध्ये बघितलं असेल सोशल मीडियावर वगैरे, थोडंसं तिथं डॅमेज वगैरे असं झालंय.
हो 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 झालेलं आहे.
हां,
तर तुमचं काय काम हे अगदी यंत्रणा सगळी तयार आहे आणि व्यवस्थित काम येईल नाही का?
यातली ट्रेनिंग माणसं आहेत यातली सगळी संपूर्ण.
ही कमान आज पाडली जाणार आहे. या परिसरातल्या नागरिकांचं तिथे एक भावविश्व जुळलेलं आहे आणि या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्यांनी लहानपणापासून ही कमान तुम्ही बघितलेली आहे. काय भावना आहे तुमची?
कोल्हापूरची कमान म्हणलं की हे कोल्हापूरचं स्वर्गाचं दार आहे, ती आज आपल्यातून नाहीशी होणार आहे. आणि सरकारला माझी एकच विनंती आहे की ह्याच्यापेक्षाही सुंदर कमान आपल्या कोल्हापूरला शाहू महाराजांचा विचारांचा वारसा लागलेला आहे. ह्या विचाराचा वारसा लागून छत्रपती शाहू महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार सरकारने करून कमान अशी भव्य दिव्य अशी कोल्हापूरला शोभेल अशी कमान व्हावी हीच आमची विनंती आहे. आणि ह्याच्या आधी पण इथं भरपूर अपघात झालेले आहेत, कमानीच्या ट्रक धडकलेला आहेत. कुठला अपघात आता न होता ती चांगली कमान व्हावी अशी इच्छा आहे.
नवीन कमान जी उभारली जाणार आहे ती अधिकाधिक चांगली व्हावी आणि या जुन्या कमानीच्यामुळे काही अपघात झाले होते त्या अपघात होऊ नयेत यासाठीची दक्षता ही नवीन कमान उभारल्यानंतर घेण्यात यावी अशी अपेक्षा या स्थानिकांनी व्यक्त केलेली आहे. ही कमान आता पाडली जाणार आहे कारण ती धोकादायक स्थितीमध्ये आहे. नवीन होणारी कमान कशी व्हावी का, काय वाटतं तुम्हाला?
आपल्या कोल्हापूरची परंपरा आहे तशीच ही कमान परत व्हावी.
ही कमान आम्ही लहानपणापासून बघत आलोय. ही कमान जराशी हे झालेली आणि आता नवीन बांधणार आहेत, यासारखा अभिमान आम्हाला कुठं नाही आहे कोल्हापूरकरांना.
आपल्या काय भावना आहेत आता कमान पाडली जात आहे?
भावना हीच आहे की कित्येक वर्षी ही जुनी वास्तू आहे आणि त्यातनं आपण कोल्हापुरात प्रवेश करतोय. दुःख याचं पण आहे की ते तुटलं जाणार आहे, पण आनंद याचाही होतो की ती वास्तू एक ताराराणीची ओळख म्हणून एक नवीन कोल्हापूरला एक नवीन ओळख देईल, हीच अपेक्षा आहे.
तुमच्या काय भावना आहेत? ती कमान तुम्ही लहानपणापासून बघत आलेला आहात, काय वाटतं?
ही एक ताराराणीची ओळख आहे आणि ही ताराराणीची ओळख परत परत नव्याने होणार आहे, याबद्दल आम्हाला चांगलंच वाटतंय सोडा.
गेले 28 वर्ष कोल्हापूरकरांच्या जीवनाची समरस असणारी आणि कोल्हापूरचं स्वागत, कोल्हापूरात येताना ओळख असणारी ही कमान आज रात्री पाडली जाणार आहे आणि एक 30 वर्षाचा 28 वर्षाचा एक सोबती आपल्यापासून दुरावणार आहे, पण त्यामधून ध्वंसामधून नवीन पुन्हा एकदा नवीन चांगली कमान होणार आहे आणि ती कोल्हापूरच्या साजेच्या परंपरेला व्हावी. लोकराजा राजेश शाहू आणि महाराणी ताराराणीचं प्रतिबिंब हे कोल्हापूरात येतानाच या कमानीतून दिसावं अशीच अपेक्षा स्थानिक या ठिकाणी नागरिकांनी आणि विविध मान्यवरांनी व्यक्त केलेली आहे. TV नेक्स्टच्या माध्यमातून माझे सहकारी गिरीश हेर्लेकर यासाठी मी राजेंद्र मुकोटे या सर्व भावना या ग्राउंड रिपोर्टवर आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. अशाच अपडेट बातम्या बघण्यासाठी TV next आपण पाहत राहा. तावडे हॉटेल येथील या कमानीपासून आता उद्याच ही कमान नसणाऱ्या या क्षणापासून आम्ही आपल्यासाठी संवाद साधत आहोत. आपल्या सर्वांनीच आमच्याबरोबरीने हा या कमानीचं शेवटचं क्षणचित्र आपल्या डोळ्यात टिपून ठेवावेत असाच हा भावपूर्ण क्षण आहे. धन्यवाद.